नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, मागील काही दिवसांपासून अनेक शेतकरी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत होते, परंतु या हप्त्याची तारीख उलटून गेली तरी देखील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जात नव्हता आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये या योजनेबद्दल संभ्रम निर्माण होत होता. परंतु आता राज्य शासनाच्या मार्फत या योजनेचा जो पुढील म्हणजे सहावा हप्ता आहे, त्या सहाव्या हप्त्यासाठी 1642 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे आणि त्याचबरोबर हा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच वितरित केला जाणार आहे. आणि त्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत की नेमका कधीपर्यंत हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना मागील हप्ते मिळालेले नव्हते ते हप्ते देखील शेतकऱ्यांना या हप्त्यासोबत मिळणार आहेत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, यासाठीचा शासनाचा GR काय आहे बघा. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहाव्या हप्त्याचा लाभ व यापूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी रुपये 1642 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत. तर यामध्ये शासन निर्णयामध्ये शासनाने काय माहिती दिली आहे बघा. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सहावा हप्ता म्हणजेच डिसेंबर 2024 ते मार्च 2025 यासाठी व तसेच यापूर्वीच्या हप्त्यामधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1642 कोटी इतका रुपयांचा निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता तसेच याआधी ज्या कोणा लाभार्थ्यांना या योजनेचा एकही हप्ता मिळाला नाही अशा सर्व लाभार्थ्यांना या योजनेचा आता सहावा हप्ता आणि त्याबरोबर मागील जे राहिलेले हप्ते आहेत ते सर्व हप्ते एकत्रित मिळणार आहेत आणि त्यासाठी शासनाने जो निधी आहे तो देखील मंजूर केलेला आहे. तर मित्रांनो, आता राहिला प्रश्न हा सहावा हप्ता आणि मागील हप्ते कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, येत्या 30 मार्चला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्रामध्ये नागपूर येथे दौरा आहे आणि त्या दौऱ्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या योजनेचा सहावा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. तर मित्रांनो, ही होती सहाव्या हप्त्याबद्दलची संपूर्ण माहिती. तर तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.